KARANJA तालुक्यातील धनज बुद्रुक पोलीस स्टेशन अंतर्गत स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्य दिननिमित्त पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते विशाल अघमे यांनी सुद्धा केले रक्तदान. प्रतिनिधी विशाल अघमे. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य दिनाचा महोत्सव हा मोठ्या थाटामाटात संपन्न होत असतो. तसेच वाशिम जिल्ह्यात सुद्धा कारंजा लाड तालुक्यातील धनज बुद्रुक पोलीस स्टेशन अंतर्गत 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे कार्यक्रम पार पडला. धनज बुद्रुक येथील प्रत्येक शासकीय कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसेच पोलीस स्टेशन अंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सर्वप्रथम ग्रामपंचायत धनज बुद्रुक येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू शाळेमध्ये सुद्धा स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व गावकऱ्यांनी सहभाग घेतला व झेंड्याला सलामी दिली. पोलीस स्टेशन अंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. सर्व गावकरी मंडळींनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला तसेच रक्तदान केले. तसेच पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हचे प्रतिनिधी विशाल अघमे यांनी सुद्धा रक्तदान केले आणि इतर गावकऱ्यांनाही प्रतिसाद दिला. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त उर्दू शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विशाल अघमे यांचा सत्कारही तेथे करण्यात आला. धनज बुद्रुक येथील उपस्थित नागरिक व सामाजिक कार्यकर्ते सरपंच, उपसरपंच आतिक भाऊ कुरेशी, विपुल धनगावकर, प्रमोद सोनुले, मुकेश गवई, मोहन भगत, मोहम्मद नासिर, प्रफुल्ल ठाकूर तसेच सर्व फुले शाहू आंबेडकर साठे विचार मंचाचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर माहिती Maharashtra news 24 live, Dhanaj Budruk police station, प्रतिनिधी विशाल अघमे. तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.